नमस्कार, जय शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो, संभाजीराजे हे दारुडे होते, ब्राह्मणांच्या तरुण पोरी पळवून नेत असं काही ब्राह्मणी साहित्यिकांनी, विशेषतः रामदासी ब्राह्मणी साहित्यिकांनी सुरुवातीला लिहिलेलं आहे. <clears throat> सुरुवातीला म्हणजे हे काही संभाजीराजांच्या काळातलं नाही आहे, अलीकडचं आहे. आणि मग आता संभाजीराजे धर्मवीर झालेले आहेत. धर्मवीर संभाजीराजे म्हणून चित्रपट येतात, धर्मवीर म्हणून त्यांना प्रोजेक्ट केलं जातं आणि हे प्रोजेक्ट करणारे देखील हे देखील ब्राह्मणवादीच आहेत. हा 180 डिग्री टर्न कसा झाला? म्हणजे आधी दारुडा संभाजी, नाकर्ता संभाजी, ब्राह्मणांच्या पोरी पळवून नेणारा संभाजी आता धर्मवीर कसा झाला? तर पुरुषोत्तम खेडेकर साहेबांचे अनेक पुस्तकं आहेत साहेबांचे, त्यातलं एक शिवरायांची खंत हे जिजाई प्रकाशनाचं पुस्तक आहे. तर यातला हा मजकूर फार महत्त्वाचा आहे. याच्यामध्ये त्यांनी रेफरन्सेस दिलेले आहेत की कोणी एक्झॅक्टली सुरुवात केली हे निगेटिव्ह लिहायला आणि पॉझिटिव्ह वाचायचं असेल संभाजीराजांचं म्हणजे एक्झॅक्ट तथ्य, सत्य, तर ते काय आहे हे देखील याच्यामध्ये दिलेलं आहे. तर साहेब म्हणतात की छत्रपती शिवाजी महाराजांचे ज्येष्ठ पुत्र संभाजी हे दारुडे, रंडीबाज आणि ब्राह्मण मंत्र्यांच्या तरुण पोरी सुना पळवून नेत असा अत्यंत नीच पातळीचा अपप्रचार रामदासी ब्राह्मणांनी कुजबूज, कथा, नाटके, चित्रपट या माध्यमातून केला. <clears throat> साहेब, हे एवढंच नाही मित्रांनो, मी काही बहुजन वक्त्यांना, काही कीर्तनकारांना देखील ऐकलेलं आहे की जे संभाजीराजांना असा गैरवर्तन करणारे म्हणून सांगतात बहुजन लोकांना. बहुजन कीर्तनकार असतो तो बहुजनांना एका बहुजन हिरोविषयी असं सांगतो, म्हणजे हा त्यांचा देखील मोठा गैरसमज झालेला आहे. आता हेच ब्राह्मण संभाजीराजांवर लेखकांनी अन्याय केल्याची ओरड करीत आहे. संभाजीराजांचे शासन, प्रशासन, न्याय हे जगातील लोकशाही मानवतावादी शासनाचा पाया आहे. असे असताना ब्राह्मणवाद्यांनी एवढा खोटा अपप्रचार का केला याचं कारण आपल्याला कळलं पाहिजे. संभाजीराजे संस्कृत भाषेचे पंडित होते. त्यांनी गागा भट्टासारख्या जागतिक ब्राह्मण नेत्यास संस्कृत भाषेतून त्यांना वादविवाद करून हरवलं होतं. शिवाजी महाराजांचा दुसरा राज्याभिषेक घडवून आणला आणि ब्राह्मणी धर्म लाथाडला, याच्यात संभाजीराजांचा खूप मोठा हात आहे. त्यांच्या राज्यकारभारात ब्राह्मणांवर बहिष्कार होता संभाजीराजांच्या. एवढंच नाही तर शंभूराजांनी शेकडो ब्राह्मणांना त्यांच्या राजद्रोहाच्या गुन्ह्याबद्दल वधाच्या शिक्षा दिल्या व त्या अंमलात आणल्या. ब्राह्मण चोहीकडून हतबल झाले. त्यांनी खोटे नाटे आरोप सुरू केले. यासाठी स्वतःच्या लेकीबाळी सुनांच्या नावाचा वापर केला. पण त्यामुळे संभाजीराजांच्या चारित्र्यावर कुठलाही डाग न लागता ब्राह्मणांच्याच षडयंत्र उघडे झाले. साहेबांनी थोडासा ॲग्रेसिव्ह शब्द वापरला आहे, तो मी टाळतोय. आता तेच शंभूराजांच्या निराधार विधवांची भूमिका बजावत आहेत.
<clears throat> संभाजीराजांचा जन्म हा 1657चा, म्हणजे 8व्या वर्षी संभाजीराजे मोगलांकडे ओलीस राहिले होते. आग्र्याहून ते जेव्हा शिवरायांसोबत गेले होते तेव्हा. 1666च्या शेवटी ते रायगडावर परत आले. त्यांचं वय त्यावेळेला होतं 9.5 वर्ष. 1670पर्यंत राजगडावर शिक्षण प्रशिक्षण त्यांचं झालं. मग 1671ला वयाच्या 14व्या वर्षी ते स्वतंत्र राज्यकारभार करू लागले. 14व्या वर्षी, लक्षात घ्या मित्रांनो. राजधानी पन्हाळगड पूर्ण वेळ त्यांनी प्रशासन सुरू केलं. 3 वर्ष महाराजांच्या राज्याभिषेकाची पूर्वतयारी त्यांनी केली, राज्यविस्तार केला, असे कामं केले. 1674ला शिवरायांचा राज्याभिषेक झाला. शंभूराजांचं वय त्यावेळेला 17 वर्ष होतं, ते राजपुत्रच होते. रायगडवर ते त्यावेळेला 1 वर्ष राहिले. शिवरायांसोबत राज्याभिषेकास विरोध करणाऱ्या ब्राह्मण मंत्र्यांवर शंभूराजांनी कडक नजर ठेवलेली होती. शंभूराजे हे पन्हाळगडावर त्यानंतर गेले. 3 एप्रिल 1680ला शिवरायांचा मृत्यू झाला. शंभूराजे त्यावेळेला पन्हाळगडावर होते. 1681 रायगडावर ब्राह्मण मंत्र्यांकडून 3 वेळा शंभूराजांवर विषप्रयोग झाला. त्यांना मृत्यूदंड दिला गेला. सतत धोक्याच्या अशा वातावरणामध्ये शंभूराजे राहत होते. स्वरक्षणासाठी शत्रू सैन्यावर हल्ले तर करतच होते, पण हे स्वतःच्या राज्यातले आतले जे शत्रू आहेत त्यांच्याविरुद्धही लढावं लागत होतं. 1689मध्ये फेब्रुवारीत एका ब्राह्मणाकडून रामदासी रंगनाथ स्वामीने औरंगजेबाच्या हवाली शंभूराजांना केलं. हे रामदासी ब्राह्मणांचा त्याच्यात हात आहे, हे आता अनेक लेखकांनी, अनेक अभ्यासकांनी पुराव्यानिशी सांगितलेलं आहे. त्यावेळेला त्यांचं वय 32 होतं आणि त्यांची हत्या त्यावेळेला ब्राह्मणांकडून औरंगजेबाच्या ताब्यात असताना मनुस्मृतीनुसार 11 मार्च 1689ला झाली. त्यावेळेला ते 32 वर्षाचे होते. हा त्यांचा जीवनपट. पुढे साहेब म्हणतात, खेडेकर साहेब, महाराज छत्रपती झाले त्यावेळेला त्यांचं वय 17 वर्ष होतं. ते राजपुत्र होते त्यांच्या आणि ते महाराजांच्या म्हणजे शिवरायांच्या कडक शिस्तीखाली ते वागले राहिले त्यावेळेला. 1681ला ते स्वतः छत्रपती झाले महाराज गेल्यानंतर. त्यांचं वय त्यावेळेला 24 वर्ष होतं. सर्व ब्राह्मण मंत्र्यांना राजद्रोहासाठी मृत्यूदंड, शंभू त्यांनी जे जे राजद्रोह करत होते त्यांना त्यांनी मृत्यूदंड दिला. शंभूराजांना शत्रूच्या विरुद्ध लढण्याच्या जिद्दीतून झोप व जेवायला सुद्धा वेळ नव्हता त्यावेळेला. प्रशासनाचे सर्वाधिकार हे महाराणी येसुबाईंकडे होते. शंभूराजे आणि येसुराणी जिजामाता आणि शिवरायांच्या संस्काराखाली तयार झालेलं जोडपं होतं. आता व्यवहाराकडे वळूया. ब्राह्मण इतिहासकार व ब्राह्मण लेखक म्हणतात तशाप्रमाणे शंभूराजांनी ब्राह्मणांच्या तरुण मुली व सुना पळून आणल्या हे मान्य करूयात. शंभूराजाचे तारुण्याचं वय 18 वर्ष, त्यावेळी ते राजपुत्र आहेत, म्हणजे ते शिवाजी महाराजांच्या सुपरविजनखाली आयुष्य जगतायत आणि अशा वेळेला ते असं करतायत असं जर हे लेखक म्हणत असतील, ब्राह्मण लेखक, तर हे न पटण्यासारखं आहे. आणि याच्यानंतर ते लगेच छत्रपती झाले. त्यावेळच्या इतर राज्यव्यवस्थेत राजांची मानसिकता लक्षात घेतल्यास राजपुत्रास व राजास एखादी तरुणी पसंत पडल्यास ती तरुणी त्याच्या सेवेस हजर करणारी यंत्रणा त्यांच्याजवळ होती. तिला पळवून नेण्याची काय गरज होती त्यांना? त्यांना जर एखादी मुलगी हवी आहे तर ते फक्त निरोप पाठवतील आणि तिला मागवून घेतील राजवाड्यावर. असं असताना ते पळवून का नेत होत? म्हणजे हे जे त्यांच्याविषयीचं जे धादांत खोटं या लेखकांनी लिहिलं, रामदासी ब्राह्मणांनी, राजाला जाऊन तिला ओढून आणण्याची गरजच नव्हती. दुसरा बाजीराव पेशव्याच्या दरबारात प्रत्येक ब्राह्मण सरदारास आपली बायको सोबत नेण्याची सक्ती होती. त्यामुळे घटकुंचीसारखे खेळ पेशवाई दररोज दररोज चालायचे. शंभूराजांना ब्राह्मणांच्या या संस्कृतीचा तिटकारा होता. तरीही ब्राह्मण शंभूराजांना एवढे बदनाम का करतात? कारण शंभूराजांनी ब्राह्मणांच्या, साहेबांनी पुन्हा तो शब्द वापरलेला ॲग्रेसिव्ह, तो मी टाळतो, टिंबटिंब मोडून काढल्या नाही तर शेकडो ब्राह्मणांना राजद्रोहाच्या गुन्ह्याखाली मृत्यूदंड दिला. याचा बदला ब्राह्मण घेत होते. रामदासी ब्राह्मण याच्यात आघाडीवर. रामदासाने शंभूराजांना ब्राह्मण मंत्र्यांना माफ करण्यासंदर्भात विनंतीपत्र लिहिलं होतं. हे पत्र शंभूराजांनी केराच्या टोपलीत टाकून ब्राह्मणांना शिक्षा दिल्या होत्या. त्यासाठी राम गणेश गडकरीने राजसन्यास हे नाटक लिहून शंभूराजांना बदनाम करायला सुरुवात केली. परंतु याच्याबद्दल डॉक्टर जयसिंगराव पवार असतील किंवा ॲडव्होकेट अनंत दारवटकर असतील यांनी संभाजीराजांचं खरं चरित्र लिहिलेलं आहे. तर संभाजीराजे बदनाम का केले गेले? बहुजनांचा हा हिरो, एक जागतिक कीर्तीचा एक उदाहरण ठेवणारा हा हिरो, ज्याला रामदासी ब्राह्मणांनी षडयंत्र करून औरंगजेबाच्या ताब्यात दिलं आणि त्याला वेदांप्रमाणे मारलं. संस्कृत भाषेवर प्रभुत्व असल्यामुळे वेदांच्या संहितेप्रमाणे शूद्राने संस्कृत वाचणं, लिहिणं, बोलणं, ऐकणं हे गुन्हा आहे आणि त्याला ज्या पद्धतीने मारलं पाहिजे तसं शंभूराजांना मारलं गेलं. त्यांच्या शरीराचे तुकडे करून करून मारलं गेलं. तर हे या शंभूराजांचा एवढा द्वेष त्यावेळी पण केला गेला, कारण त्यांनी ब्राह्मणवाद्यांना अजिबात थारा दिला नाही. जे जे देशद्रोह, राष्ट्रद्रोह करत होते त्यांना त्यांनी मृत्यूदंडाची शिक्षा दिली, म्हणून त्यांना असं बदनाम केलं गेलं, त्यांना लांछन लावलं गेलं. हे बहुजनांना समजलं पाहिजे की आपले जे हिरो आहेत, मग ते सम्राट बळी असतील, आपण इडापिडा जावं बळीचं राज्य येवं म्हणतो, मग ते आपले वेगवेगळे बहुजन महापुरुष असतील की ज्यांना एकतर हायजॅक केलं आहे किंवा त्यांना बदनाम केलं आहे किंवा त्यांची आयडिओलॉजी, कोणाला विमान घेऊन गेलं तर कोणी जलसमाधी घेतली तर कोणी काय केलं, हे आपण शोधून काढलं पाहिजे आणि त्यातून योग्य तो धडा घेतला पाहिजे. ज्याला आपला इतिहास माहीत नसतो तो वर्तमानात व्यवस्थित सजगपणे राहू शकत नाही आणि तो आपलं भविष्यही घडवू शकत नाही. त्यामुळे इतिहास व्यवस्थित समजून घेणं फार महत्त्वाचं आहे मित्रांनो. जय हिंद, जय शंभूराजे.